अरे तू वेडा आहेस का रे, जरा क्रॅक आहेस का रे डोक्याने? मी मगापासून सांगतोय की बंद पाईपलाईन आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. ती बंद पाईपलाईन करताना कुठं लिकेज आहे ते काढणार आहे. जरा ग लवकर, ते काही जादूची कांडी नाही अजित पवारच्या हातात. अहो तुम्ही असं करायचं, बंद पाईपलाईनचं काम पूर्ण झालं की तो कॅनोल तुमच्या रानातला नांगरून टाकायचा आणि तिथं तुम्हाला पाहिजे ती शेतीवाडी करायची.
एवढं लक्ष घाला.
काय झालं, तुमचे लाड फार झालेत आता. काय करोडो रुपयाचे आता सुपर सुप्याचे दोघं तिघं बसलेत, विचार काय अवस्था आहे. जरा पलीकडे जा ना, डोळे उघड.
आम्ही सांगतो सगळ्यांना.
सॉरी, सुप्याची नाही, पुरंदरची.
अहो
हो,
खंडूखेरवाडीमध्ये दोन ठिकाणी क्षेत्र आहे, दोन्ही ठिकाणी कॅनल गेलेला आहे.
आता कॅनॉल नाही जाणार बाबा, आता बंद पाईप.
पण गेलाय सत्तर टक्के क्षेत्रातून गेले, काय करायचं?
अहो तुम्ही असं करायचं, बंद पाईपलाईनचं काम पूर्ण झालं की तो कॅनॉल तुमच्या रानातला नांगरून टाकायचा आणि तिथं तुम्हाला पाहिजे ती शेतीवाडी करायची. फळबागा लावा, अंजीर लावा, सीताफळ लावा, जे काही तुमच्यामध्ये धमक असेल ते लावा.
पाईपलाईन झाले.
हा
दादा, रस्ते लोकांना जाणे येण्याचे रस्ते सगळे झाले दादा.
हो हो तू हो
दोन लागणार दादा. तुम्ही पाणी करायला हवा दादा अधिकाऱ्यांना. काय
हो तेवढं तू तर सल्लागार आहे माझा.
अहो चालला का काय दादा, मोबाईल बेकारी होईल दादा.
अरे कशाची बेकारी, अहो ज्याला पाहिजे ते रस्ते ठेवल ना, आम्ही कुठं.
अरे दादा तुम्ही नाही माझ्यात नाही गेलं की दुसरं जाऊन द्यायला आता.
हम्म काय झाले, तुमचे लाड फार झालेत आता.
एवढं लक्ष घाला.
काय करोडो रुपयाचे आता सुपर सुप्याचे दोघं तिघं बसलेत, विचार काय अवस्था आहे. जरा पलीकडे जा ना, डोळे उघड.
आम्ही सांगतो सगळ्यांना.
सॉरी, सुप्याची नाही, पुरंदरची.
अहो सगळ्यांना दादा माहिती आहे, सगळे म्हणतात दादा दादा शिवाय पर्याय नाही.
हो हम्म
फक्त आमचीच वाडी वंचित राहिलेली आहे, खंडूखेरेवाडी फक्त वंचित राहिलेली आहे.
होय बाबा, ते वंचित शब्द काढून टाकतो, जरा दम धर जरा.
त्या पडवीला दादा एक मोटरीचं पाणी चालू आहे, वाया वायाला जाते. अधिकाऱ्यांना विचारा.
अरे तू वेडा आहेस का रे, जरा क्रॅक आहेस का रे डोक्याने? मी मगापासून सांगतोय की बंद पाईपलाईन आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. ती बंद पाईपलाईन करताना कुठं लिकेज आहे ते काढणार आहे. जरा ग लवकर, ते काही जादूची कांडी नाही अजित पवारच्या हातात.
काय अख्ख्या मोटरीचं पाणी चालू आहे.
Ajit Pawar काही फक्त सुप्याचा उपमुख्यमंत्री नाहीये, राज्याचा आहे, तरी देखील त्याच्यात तो वेळ देतोय, पण समाधान नाही.
काय आहे सगळ्याला समाधान,
जिथं पिकतं तिथं विकत नाही असं म्हणतात, त्यातला बाळ आहे.
सगळ्यात दादा समाधान.
हा, समाधान आहे. अजून काही चुकून राहिलं असेल कुणाचं निवेदन? काय ते? हा, ठीक आहे. बोरकर रुपालीताईंनी एक दिलंय, बोरकरवाडी येथे सुपे सासवड ते कदम वस्ती बडदर उर्वरित रस्ता, हा किती किलोमीटरचा आहे? पुलाची आवश्यकता आहे. मी सांगतो आज काय झालंय, अमोल पवार एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्याच्या आईचं काहीतरी आज वर्षश्राद्ध का काहीतरी आहे, त्याच्यावर त्याने मला विनंती केली की दादा माझ्या आईचं वर्षश्राद्ध आहे. तर म्हणलं ठीक आहे, परंतु सुभाष पाटील आणि इतर अधिकारी आलेत. मी आता इथनं बारामतीला गेल्यानंतर हा
दादा तेवढं ड्रायव्हर सांगा. ड्रायव्हर लाईन म्हणजे काय काय क्षेत्र भरपूर जाते लावणार ठिकाणचे.
तुम्हाला एक माहिती का रे, ही टॉवर लाईन पूर्वी होताना एक पैसा मिळत नव्हता, माहिती? एक पैसा मिळत नव्हता. मी त्या खात्याचा मंत्री झाल्यानंतर म्हणलं, अहो आमच्या शेतकऱ्याच्या जमीन तुम्ही घेता आणि कुठं कुठं आमची एक गुंठा जमीन पडती, ते आता तरी ते जरा बारकं झालंय, पूर्वी तर चांगलं मोठंच्या मोठं असायचं. आणि त्या पद्धतीनं ते करा. आणि ते जे ठरलेलं आहे की एने असणाऱ्या प्लॉटमध्ये टॉवर उभा राहिला तर किती पैसे.